मी असं मागं जाऊन बसतो. आज आपण या ठिकाणी वाशिम रिसोड रोडवरील हराळ शिवारामध्ये आहो. आज जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने जो शेतकऱ्यावर जे काही आसमानी संकट कोसळलेलं आहे, हे आसमानी संकट शेतकऱ्यांच्या जीवावर बेतलेलं आहे. हातातोंडाशी आलेला हा शेतकऱ्याचा घास अगदी या पाण्यामध्ये डुबून गेलेला आहे. त्यामुळे शेतकरी राजा हा कमालीचा हवालदिल झालेला आहे. आपण हे सगळं शेत पाहू शकतो की या 5-6 दिवसामध्ये हे सोयाबीनचं शेत हे कापणीला आलेलं होतं. मात्र बळीराजाला कुठंतरी या निसर्गाच्या प्रकोपाला सामोरं जावं लागत आहे आणि शेतकऱ्यांनी रंगवलेले जे काही स्वप्न आहेत, हे स्वप्न अक्षरशः रात्रीतून चकनाचूर झालेले आहे. त्यामुळे बळीराजाने पाहिलेले जे काही स्वप्न आहे, हे स्वप्न अक्षरशः भंगलेलं आहे. म्हणून बळीराजाला कुठंतरी शासनाकडून एक भरीव मदतीची अपेक्षा आहे. आता तरी शासनाला कुठंतरी जाग आली पाहिजे आणि बळीराजाचं जे काही संकट आहे, हे संकट कुठंतरी शासनाने दूर हे केलं पाहिजे, अशी शासनाला खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्यांची मागणी आहे. म्हणून जे काही पंचनामे झालेले असतील किंवा कुठे पंचनामे झालेले नसतील तर सरसकट बळीराजाला ही भरीव मदत देणं कुठंतरी गरजेचं आहे, अशी शेतकऱ्यांमधून एक मागणी आता समोर येत आहे. आणि म्हणून आता शासन खरोखरच त्यांची मागणी ही या ठिकाणी पूर्ण करेल का हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. वाशिम रिसोड, Samatashahi News, प्रवीण पट्टेबहादूर.